दिवाळीनिमित्त चहा फराळ व सुंदर बतकम्मा सजावट 2024 पुरस्कार सोहळा तसेच होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सर्व बंधू भगिनींना व मित्र परिवारास विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण सर्वांनी या कार्यक्रमास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. मोगलाजी ईरन्ना शिरशेटवार सर्व मित्र परिवार, देगलूर.
ఆడుకుందాం రండి రండే సుక్కల్లారా, బతుకమ్మను పేర్చుకుందాం.
नमस्कार. बतकम्मा हा सण वर्षानुवर्ष चालू असणारे. गेल्या 8 वर्षापासून आम्ही हा परंपरा चालू ठेवलेली आहे आणि उद्या दिनांक 8 डिसेंबर रोजी त्यांच्या चहा फराळचा कार्यक्रम व बतकम्माचं बक्षीसचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी देगलूर शहरातील सर्व माझ्या मायबाप जनतेला व सर्व माझ्या माता भगिनीला माझ्या हात जोडून विनंती आहे की सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहावे व तसेच या ठिकाणी होम मिनिस्टरचासुद्धा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वजण उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.